बुलेटवर स्वार होऊन वृद्धेच्या गळ्यातील एक तोळ्याची सोन्याची पोत हिसकावून चोरट्यांनी धूम ठोकली. यानंतर कपडे बदलून आणि गाडी देखील बदलून मंगळसूत्र चोरण्यासाठी पुन्हा बाहेर पडले. मात्र सतर्क पुंडलिक नगर पोलिसांनी अवघ्या अर्ध्या तासाच्या आत या चोरट्यांना बेड्या ठोकल्याची प्रशंसनीय कारवाई रविवारी सायंकाळच्या सुमारास मोठ्या शिताफीनं करण्यात आली आहे. सिडको N4 परिसरातील 60 वर्षीय लताबाई ज्ञानेश्वर शिरसाट या भाजीपाला खरेदी करून घराकडे पायी निघाल्या असता रविवारी सायंकाळच्या सुमारास बुलेटस्वार दोघे जण आले. त्यांनी लताबाई यांच्या गळ्यातील 70,000 रुपये किमतीची एक तोळ्याची सोन्याची पोत हिसकावून धूम ठोकली आहे. ही माहिती मिळताच पुंडलिक नगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे यांनी विशेष पथकातील पोलीस उपनिरीक्षक अर्जुन राऊत, पोलीस उपनिरीक्षक सुनील म्हस्के, प्रकाश डोंगरे, अजय कांबळे, दीपक जाधव, विजय लखवाल, कल्याण निकम, अंकुश वाघ, विक्रम खंडागळे आणि संदीप बिडकर यांच्या पथकाला रवाना केलं. पथकातील कर्मचाऱ्यांनी आसपासचं CCTV footage तपासून आरोपी अंकुश संतोष राठोड वय 23 राहणार मुकुंदवाडी आणि निखिल नायाबराव चव्हाण वय 22 राहणार गणेश नगर गारखेडा परिसर या दोघांना अर्ध्या तासाच्या आतच अटक केली आहे. या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेताच दोघांनी सोन्याची पोत हिसकावून चोरल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणी पुंडलिक नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या चोरट्यांकडून आणखी काही मंगळसूत्र चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जाते.
काल पुंडलिकनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये N4 येथे 5:30 वाजेच्या सुमारास एक वृद्ध महिला रस्त्याने जात असताना तिच्या गळ्यातील मंगळसूत्र दोन बुलेट स्वारांनी तोडून नेले. पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर आम्ही एक अर्ध्या तासामध्ये त्यांचा शोधून त्यांना ताब्यात घेतलं व त्या महिलेचं मंगळसूत्र परत दिलं. तर ते स्थानिक रहिवासी असून त्याच्यामध्ये आरोपी एक अंकुश संतोष राठोड हा मुकुंदवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राहतो आणि निखिल नायबराव चव्हाण हा पुंडलिकनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहतो. या आरोपींनी अगोदर गुन्हे केलेले रेकॉर्ड दिसून येत नाही आहे, परंतु त्यांनी मागच्या महिन्यात पण एक MIDC CIDCO police station येथे एका वृद्ध महिलेच्या गळ्यातले मंगळसूत्र तोडून नेल्याचे कबुली दिलेली आहे. अजून काही गुन्हे उघडकीस येतील. आरोपींचा PCR घेतलेला आहे, पुढील तपास चालू आहे. याबाबत महिलांना एक अशा सूचना देऊ इच्छितो की अंगावर मौल्यवान दागिने घालून कुणाच्या सोबत असल्याशिवाय बाहेर पडू नये व आपली स्वतःची काळजी घ्यावी.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.